मिली हा ऋषिकेश मुखर्जी यांनी दिग्दर्शित केलेला एक सामाजिक कौटुंबिक अशा विषयावरचा भावनिक चित्रपट 1975च्या जूनमध्ये म्हणजे 20 जून रोजी प्रदर्शित झाला होता. त्याला यंदा 49 वर्ष पूर्ण होत आहेत. जया बच्चन यांना या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं फिल्मफेअर नामांकन मिळालं होतं. संगीतकार SD Burman यांचा हा संगीतकार म्हणून शेवटचा चित्रपट. यानंतर 4च महिन्यांनी त्यांचा मृत्यू झाला. आपल्याला असाध्य असा रोग झालेला आहे हे माहीत नसलेली मिली स्वतः मात्र अत्यंत आनंदाने इतरांच्या आयुष्यातही आनंद पसरवते. ही व्यक्तिरेखा बरीचशी राजेश खन्नाच्या आनंद या व्यक्तिरेखेच्या जवळ जाणारी. अमिताभ यांनी या चित्रपटातील भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा BFJA पुरस्कार जिंकला होता.